Anjana Deore किचनमध्ये तुमचं स्वागत आहे.
असं पाणी उकळवलं आणि ते पीठ असं काढलं, असं गरम गरमच ह्याच्यातच पाणी टाकायचं आणि असं रगडायचं तांदळाच्या भाकरीला, आणि मग भाकर थापायला घ्यायचं. तयार केलं गरम करून, आणि हे बघा पीठ इथं ठेवलं आता, आणि याच्यातच गरम पाणी टाकून रगडायचं आणि आता अशी भाकर करायला घ्यायची. हे बघा, अशी थापायची, बोटं दाखवायची अशी, अशी उचलायची आणि अशी टाकून द्यायची. तांदळाची भाकर केली बघा. हे बघ अशी दाखव. हे बघा कशी छान तांदळाची भाकर केली बघा, थापून पाण्यावर थापायची असते ही भाकर, मग अशी छान फुगते. आता गॅस बंद करायचा. झाल्या माझ्या भाकरी. हे बघ, हे बघा कशा भाकरी केल्या बघा, मऊसूद भाकरी केल्या बघा. चार आणि पाच भाकरी केल्या मी आज. हे बघा किती सुंदर भाकरी केल्या पाण्यावरच्या. भाकरी कशा केल्या तांदळाच्या, पाण्याला पाण्यावर थापून आणि शिजवल्या, खूप सुंदर झाल्या बघा. तुम्ही बी करून बघा, तुम्हालाही आवडतील. कमेंट करा आणि लाईक करा.